शेतकरी बांधवांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, या ठिकाणावर जो लागलेला आहे ते पर्ल कंपनीचा तीन एच पीचा सोलार प्लांट या ठिकाणी लावलेला आहे. बोरमध्ये मोटर आहे, तीन एच पी सत्तर मीटर हेड. आता याचं स्ट्रक्चर वगैरे, हालाकी आपण पाच एच पीचं स्ट्रक्चर बघितलं, याचं कशा पद्धतीत होतं ते. आता हे स्ट्रक्चर, ह्या पॅनल जे आहेत ते एक दोन कंपन्या याच्यामध्ये सेम स्ट्रक्चर देतात. आता याचं थोडक्यात जर सांगायचं झालं तर हे जे आहे ते गोल्डीचे याचे पॅनल आहेत आणि याचं जे काही मोटर आहे ते इकोजनची मोटर आणि कंट्रोलर आहे. आता हे पंप कशा पद्धतीने यांनी इन्स्टॉलेशन केलेलं आहे आणि याच्यासाठी मटेरियल वगैरे कशा पद्धतीत दिलं आहे तर हे आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही महायोजना दूतवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी जे काही बेल नोटिफिकेशन बटन आहे त्याला सुद्धा तुम्ही प्रेस करा. मित्रांनो मित्रांनो आपण वेळोवेळी प्रत्येक कंपन्याचे रिव्ह्यू घेत आहे. त्याच्यामध्ये तीन एच पी असो, पाच एच पी असो, साडेसात एच पी, बोरवरचे, विहिरीवरच्या सर्वच कंपन्याचे जे आहे ते आपण रिव्ह्यू आपल्या चॅनलद्वारे घेतोय प्रत्येक कंपन्याचे. आता कुठल्या कंपन्या कशा आहेत, कोण्या ठिकाणी कशी सर्व्हिस आहे, कंपन्याने इन्स्टॉलेशन कसं केलं. आता काय झालेलं आहे की लोकल एजन्स्या जे आहेत ते इन्स्टॉलेशन करत आहेत, त्याच्यामुळं काही इन्स्टॉलेशन चुकीच्या पद्धतीने करत आहेत, शेतकऱ्याला त्रास देणं, शेतकऱ्याला योग्य वेळेवर सर्व्हिस न देणं, अशा प्रकारचे त्यांचे काही कारणं चालू असतात. त्यामुळं जे आहे ते आपण प्रत्येक ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यावर जे आहे ते वेगवेगळ्या कंपनीचे आपण रिव्ह्यू जे आहे ते टाकणार आहोत, जेणेकरून तुम्हाला सुद्धा माहिती होईल की कंपनी निवडण्या अगोदर त्या कंपनीचं मटेरियल कसं येणार आहे आणि कंपनी निवडण्या अगोदरच तुम्हाला जे काही प्रतिनिधी आहेत आणि जे काही तुमच्या लोकल लेवलचे एजंट लोक आहेत त्यांना सुद्धा संपर्क करून तुम्हाला जे आहेत ते जे ज्या शेतकऱ्यांना जे झाले त्रास झालेत ते त्रास तुम्हाला व्हायला नाही पाहिजेत. या संदर्भातून जे आहे ते आपण जे आहे ते हे स्ट्रक्चर आणि हे व्हिडिओ हे दाखवत आहे, हे व्हिडिओ आपण बनवत आहे. तर बघूयात की याचं आतल्या बाजूचं सिस्टम कसं आहे आणि याचं जी मोटर वगैरे आहे ते इकोजन कंपनीची मोटर आहे, पाणी वगैरे कशा पद्धतीने मारतं हे सर्व आपण या ठिकाणावर बघणार आहोत. आता याचं स्ट्रक्चर जसं आहे हे सेम स्ट्रक्चर जसं अदर कंपन्याचं स्ट्रक्चर त्यांनी उभं केलं तशाच पद्धतीत त्यांनी हे सुद्धा स्ट्रक्चर जे उभं केलेलं आहे. एका पोलवर तीन एच पीचं स्ट्रक्चर आहे, सहा पॅनल आहेत. जवळपास एका पॅनलची पॉवर जनरेशन क्षमता जर बघायचं झालं तर पाचशे वॅट एवढी पॉवर जनरेट करतं आणि व्होल्टेज क्षमता जर बघायचं झालं याची तर पंचेचाळीस व्होल्टचं एक पॅनल या ठिकाणावर आहे आणि शॉर्ट सर्किट अँपियर जर बघायचं झालं तर तेरा पॉईंट पंच्याण्णव एवढं शॉर्ट सर्किट अँपियर या प्लेटचं या ठिकाणी या कंपनीनं जे दिलेलं आहे. ह्या जे प्लेट आहेत ते गोल्डी या कंपनीनं मॅन्युफॅक्चर केलेल्या प्लेट आहेत. आता गोल्डी ही जी कंपनी आहे प्लेट मॅन्युफॅक्चर करते, पण याच्या अंतर्गत जे आहे ते माधुरी सोलार आहे, पर्ल आहे, बरेच आणखीन दोन तीन solar pump जे आहेत ते याच्या अंतर्गत बसले जातात. जर तुम्हाला माधुरी सोलार किंवा पर्ल असो किंवा गोल्डी असो हे जर आलं तर सेम स्ट्रक्चर तुम्हाला या ठिकाणी येणार आहे आणि लवकरच ह्या कंपन्या ज्या आहेत ते मागेल त्याला सोलार योजनेमध्ये ह्या कंपन्या ज्या आहेत ते ॲड होतील. याचं स्ट्रक्चर जे आहे ते सेम जसं आपण अदर कंपन्या बघितल्या तशाच पद्धती पद्धतीत जे आहे ते स्ट्रक्चर त्यांनी या ठिकाणावर उभं केलेलं आहे आणि या ठिकाणी जे आहे ते यांचं जे कंट्रोलर आहे तो कंट्रोलर यांनी इकोजन या कंपनीचा कंट्रोलर या ठिकाणी दिलेला आहे. हा कंट्रोलर जो आहे तो मोबाईल ऑपरेट होतो, मोबाईलवरून सुद्धा तुम्ही चालू बंद करू शकता. यासाठी कंपनीचं स्पेशल ॲप्लिकेशन आहे, ते ॲप्लिकेशन डाउनलोड करून त्याचं जे काही स्कॅनर क्यू आर कोड आहे तर त्यामधून तुम्ही ते पाठवून कंपनीला रजिस्टर करू शकता आणि तुमचा जो काही कंट्रोलर आहे तर मोबाईलद्वारे तुम्हाला ऑन ऑफ त्या ठिकाणी करता येतो. पण आता याच्यामध्ये झालं आहे असं की आता हे इन्स्टॉलेशन करताना फाउंडेशनच्या बाबतीत जर बघायचं झालं तर फाउंडेशन थोडंसं काहीतरी म्हणजे वेगळ्याच पद्धतीत त्या ठिकाणी केलेलं, सिमेंट वगैरे त्या ठिकाणी टाकलेलं नाही. आता होतं काय की शेतामध्ये आपण ज्यावेळेस पाणी येतो पावसाळ्यामध्ये काय होतं, वरची माती वाहून जाते, त्यामुळे हे स्ट्रक्चर फाउंडेशन ढिलं होण्याचे चान्सेस असतात आणि मग शेतकऱ्यांना त्या गोष्टी काय होतं की त्या समजत नाहीत, नंतर हे कोलॅप्स होतं आणि कालांतराने म्हणजे याच्यामध्ये बिघाड होण्याचे चान्सेस हे जास्त असतात. त्यामुळं फाउंडेशन करताना त्याचं योग्य पद्धतीनं मिनिमम एक ते दीड फुटापर्यंत वर जे आहे ते सिमेंटचं एक चौकोनी बाजूनं दोन फुटापर्यंत त्याचा सिमेंटचा घेरा घेणं गरजेचं आहे. ते कंपनीला तुम्हाला घ्या घ्यायला लावणं भाग पाडणे तुम्हाला गरजेचं आहे, कारण याच्यामध्ये खड्डा असो किंवा सिमेंट रेती हे सगळं कंपनीकडे असतं. पण या ठिकाणावर असं झालेलं आहे की सर्व जे आहे ते शेतकऱ्याला यांनी करायला लावलेलं आहे की जी ही लोकल लेवलचे कोण असतील, आमच्या हिंगोली जिल्ह्यामधले जे काही लोक असतील या ठिकाणी याला इन्स्टॉलेशन करणारे, तर ही लोकांनी शेतकऱ्यांनाच हे सगळं करायला लावतात. आता दुसरी गोष्ट याच्यामध्ये सर्वात मोठा एक मेजर प्रॉब्लेम आहे, सत्तर मीटरचा हेड त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे, सत्तर मीटरचा हेड दिलेला आहे म्हणजे जवळपास याच्यामध्ये काय झालेलं आहे की पाईप पण यांना दोनशेच फूट पाईप या कंपनीने दिलेला आहे. हालाकी हा पाईप दोनशे तीस दोनशे पस्तीस फुटापर्यंत त्या ठिकाणी पाईप यायला हवा आणि जेवढा पाईप आला तेवढाच वायर सुद्धा त्यांनी केबल दिलेला आहे. मग शेतकऱ्याला काय झालेलं आहे की हा केबल जो आहे तो नव्याने या ठिकाणी विकत घ्यावा लागलेला आहे. आता बोरचा आणि याचा अंतर जर बघायचं झालं तर दहा मीटर सुद्धा अंतर या ठिकाणावर नाही आहे, म्हणजे जवळपास वीस फूट अंतर असेल बोर आणि पॅनलमधलं. तर एकंदरीत एकच केबल त्या ठिकाणी त्यांना पुरायला पाहिजे होता आणि त्याच केबल मार्फत जे आहे ते येथून कनेक्शन त्याला जायला पाहिजे होतं. म्हणजे आता याच्यामध्ये सांगायचा उद्देश प्रॉब्लेम काही नाही, जोपर्यंत तुम्हाला अडचण येत नाही त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम होणार नाही. परंतु जर तुम्हाला एकदा कदाचित पंपामध्ये काही बिघाड झाली, कंट्रोलरमध्ये काही बिघाड झाली, पुन्हा तुम्हीच कंपनीवाले म्हणता की हे वायर तुम्ही स्वतः लावला, कशासाठी लावला, मग गॅरंटी वॉरंटीमध्ये क्लेम होत नाहीत. त्यामुळं कंपनीचं काम आहे की अर्धवट मटेरियल शेतकऱ्यांना देऊ नये. हे जे मटेरियल आहे तुम्ही दोनशे सत्तर मीटर हेड दिला आहे, सत्तर मीटर हेड दिला आहे म्हणजे नक्कीच त्याच्यामध्ये जे आहे ते दोनशे तीस ते पस्तीस फुटापर्यंत केबल त्या ठिकाणी यायला हवा आणि तो केबल कंट्रोलरपर्यंत सलग केबल त्या तुम्हाला देणं हे गरजेचं आहे. अशा पद्धतीत जर केलं असेल आणि या पंपामध्ये उद्या जर बिघाड झाली असेल तर उद्या तुमचेच कंपनीवाले लोक पंचनाम्याला आल्याच्या नंतर म्हणतात की हे तुम्ही केबल वेगळा लावला, मग पंप तुम्ही खोल सोडला असेल, ह्या बारा भानगडी तुम्ही सांगत राहता. त्याच्यामुळं शेतकऱ्यांना ज्यावेळेस पंप देतात त्यावेळेस लोकल एजन्सी पंप देते, त्यावेळेस कंपनीनं सुद्धा जे आहे ते त्या लोकल एजन्सीला विचारणं गरजेचं आहे, तुम्ही जॉईंट दिलाय का कुठं, तुम्ही शेतकऱ्याचा पंप इन्स्टॉलेशन केला आहे तर कशा पद्धतीने केला आहे, असेच पंप इन्स्टॉल करून कुठेतरी फोटो काढतात, पाणी दाखवतात आणि सर्व काही कंपनीला बिलं काढण्यासाठी ते पाठवून देतात. परंतु हे अशा पद्धतीने मला कुठल्याही कंपनीला बदनाम करायचं नाही, कुठल्याही कंपनीला प्रमोट करायचं नाही. असं नाही की बरेचशा जणांना वाटतं की आम्ही कंपनीची बदनामी करतो, आम्ही कंपनीला हे करतो, आम्ही आम्हाला कंपनीशी काही घेणं देणं नाही, कारण शासन कंपनीला पुरेपूर पैसा देतं, एकही रुपया शासनाचा त्या ठिकाणी राहत नाही. तुमची जी काही या कंपा पंपाची जे काही दोन लाख वीस हजार पद किंमत आहे ती पूर्णच किंमत कंपनीला जात असते. त्यामुळं त्यांचं काम आहे की शेतकऱ्याला पूर्ण मटेरियल देणं आणि शेतकऱ्याचं जे आहे व्यवस्थित त्याची देखभाल करणं, पंपाचं फाउंडेशन्स वगैरे ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित करणं, कारण शेतकऱ्याला सुद्धा ही magel tyala solar योजना म्हणून वाटली पाहिजेत, magel tyala डोकेदुखी योजना असं शेतकऱ्याला वाटायला नको. एवढंच फक्त आम्हाला या आजच्या या व्हिडिओमधून सांगायचं आहे. आपण आता पंपाचं पाणी सुद्धा बघूयात की हे पाणी कशा पद्धतीत पंप मारतो. या ठिकाणाहून मॅन्युअली आपण पंपाला ऑन करू शकतो. बघा, हा जो पंप आहे तो सत्तर मीटर हेडचा आहे, दोनशे फूट हा पंप यांनी टाकलेला आहे. तर याच्यामध्ये पाणी हा आता अशा पद्धतीत मारतो. आता उन्हाळा दिवस आहे, हालाकी आमच्या भागामध्ये याचं पाणी जमिनीमध्येच पाणी कमी आहे. एकंदरीत याच्यापेक्षा जास्त पाणी मारतो ना पाणी असल्यावर. शेतकऱ्याचं म्हणणं आहे की पाणी याच्यापेक्षा जास्त मारतो. खरंच ही magel tyala solar योजना ही शेतकऱ्यासाठी एक वरदान ठरलेली योजना आहे. यामध्ये शेतकऱ्यांना जो रात्रीचा भिजवण्याचा त्रास जो आहे तो नक्कीच कमी होणार आहे. आणि फक्त याच्यामध्ये जे आहे ते कंपन्यांनी शासनानं जे मानक दिलेले आहेत त्याच पद्धतीत त्यांनी फिटिंग करायला पाहिजे, त्याच पद्धतीत याचं इन्स्टॉलेशन त्यांनी करायला पाहिजे. नंतरच शेतकऱ्याला जे आहे ते magel tyala solar योजना सक्सेस झाली म्हणून असं आपल्याला म्हणायला काही हरकत नाही. नाहीतर सध्याच्या स्थितीत जर कंपन्याचे रिव्ह्यू बघता असं वाटतं की magel tyala solar योजना नसून magel tyala डोकेदुखी योजना अशीच ठरत आहे. हे जे कंपन्या आहेत या कंपन्यांनी जे काही शासनाने त्यांचं मानक पूर्ण करून दिलेलं आहे त्याच पद्धतीने हे पंप इन्स्टॉल करावं. आमचं एवढंच म्हणणं आहे की गॅरंटी वॉरंटीमध्ये जर पंप आले तर शेतकऱ्यांना त्यासाठी परेशान करू नये. बाकी पंप सगळा व्यवस्थित आहे, त्या ठिकाणी अशा पद्धतीत पाणी मारत आहे. एवढं पाणी करंटवरचे सुद्धा पंप नेमकेच मारतात आणि पाणी फुल असल्यावर पाणी याच्याही पेक्षा जास्त पंप मारतो हे शेतकऱ्याकडून आपल्याला कळालं आहे. एवढीच माहिती आजच्या व्हिडिओमधून या पर्ल कंपनीची आपल्याला द्यायची होती. इकोझनची मोटर आहे, इकोझनचाच कंट्रोलर आहे, गोल्डीच्या प्लेट आहेत, पंप ओके आहे, एकदम बेस्ट आहे. फक्त इन्स्टॉलेशनमध्ये थोडासा प्रॉब्लेम आहे. धन्यवाद.